फिरताना भंडाऱ्यात जेवायला मिळायला पाहिजे असं नेहमी बोलायचो, पण कोकणातल्या या गावी ते खरंच झालं. नमस्कार, मी स्मिता म्हणजेच Marathi Kanya. माचाळवरून खाली आलो आणि चांगलीच भूक लागली होती. जेवणासाठी हॉटेल शोधतच होतो तर कोरले गावात एका हॉटेलजवळ गर्दी दिसली. तिथे महाप्रसादाचं जेवण होतं. मग काय, अमोल आणि विराजने लगेच सुरुवात केली. जेवण चवीला खूपच मस्त होतं. जेवल्यावर मंडपात गेलो आणि गणपतीचं दर्शन घेतलं. इथून पुढे आम्ही रस्ता धरला एका सुंदर ठिकाणी जाण्याचा. हिरव्यागार भातशेतीच्या बाजूने जाणाऱ्या रस्त्याने पोहोचलो खोर्निंको गावात. डोंगराच्या अगदी कुशीत हे गाव असलंय. मुचकुंदी नदीच्या काठाला असलेल्या या गावाची नैसर्गिक सुंदरता तर आहेच, पण इथे असणारी एक मानवनिर्मित गोष्ट या सौंदर्यात अजूनच भर पाडते, ते म्हणजे इथे असणारा डॅम. गाडी पार्किंगमध्ये लावून धरणाच्या भिंतीकडे जायला निघालो. 5 मिनिटं चालून वर आल्यावर हा भन्नाट व्ह्यू बघायला मिळाला. धरणाचं अडवलेलं पाणी वाहून जाण्यासाठी कोणताच दरवाजा इथे नाहीये, तर अशा सुंदर पायऱ्या केल्या आहेत. या पायऱ्यांवरून पडणारं पाणी बघायला खूपच सुंदर दिसतं. कोकणची नैसर्गिक सुंदरता टिपताना आम्हाला अजून एक गोष्ट दिसली. मुलांचा एक ग्रुप जाखडी नाच करताना दिसला. एका लयीत त्याने ठेका धरला होता. खोर्निंको परिसरात बराच वेळ आम्ही घालवला आणि आम्ही तिथून निघालो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओके, टाटा, बाय.